सकाळची सुरुवात होते माझी अशी. Hello guys, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं डेली रुटीन. तर माझी सुरुवात होते सकाळी साडेपाच वाजता. त्यानंतर मी केस बांधून घेते. मग मी ब्लँकेटची घडी करून घेते. त्यानंतर मी घरातील सर्व लाईट ऑन करते. तर त्यामुळे होतं काय, माझ्यामुळे सर्वांची मॉर्निंग होते. मी सकाळी लवकर उठते, त्यामुळे मी सर्वांनाही उठवते, कारण ते माझं कर्तव्य आहे. सकाळी उठले की मी केस बांधून लगेचच पप्पांचा फोन चार्जिंगला लावते. त्यानंतर मी घराच्या बाहेर येऊन चूल पेटवते. त्यानंतर मी लगेचच मला टिफिन बनवायला घेते. तर मी टिफिनसाठी चपाती आणि एक सुकी भाजी करते. तर आज मी बनवली होती मसूरची भाजी. माझी भाजी रेडी होईपर्यंत मम्मीने चहा बनवून घेतला. ते चहा पिऊन लगेच शेतामध्ये गेले. तर मी साडेसहाला घरातून निघते. तर आज माझं शूट असल्यामुळे मला थोडा वेळ झाला होता. साडेसहाला फक्त पाचच मिनिट राहिले होते. त्या पाच मिनिटामध्ये मी लगेचच आवरून घेतले. तेवढ्यात फ्रेंडचा कॉल आला, त्यामुळे मी लगेचच निघाले. तुम्ही या ब्लॉगमध्ये एक जेल पाहिलं असेल. तर सध्या तर माझी चेहऱ्यावरची ट्रीटमेंट सुरू आहे, त्यामुळे मला डॉक्टरांनी रेकमेंड केलं आहे. तर आता मी निघाले आहे कॉलेजसाठी. आम्ही रोज कॉलेजला जात असताना या मायाक्का देवीचे दर्शन घेतो. तसे तर आमच्या गावातील सर्वच लोक या देवीचे जात असताना दर्शन घेऊनच जातात. आम्ही स्टॉपवर गेल्या गेल्याच लगेच रस्त्यावर बसतो, कारण आम्ही खूपच लांबून आलेलो असतो. आम्ही रस्त्यावर बसताना कधीही विचार करत नाही लोक काय म्हणतात. आम्ही सकाळचे साडेसहा वाजल्यापासून बसलेलो असतो इथे. इतका वेळ उभा राहणे आम्हाला शक्य होत नाही. आम्ही स्टॉपवर बसून असे आमचे कारनामे सुरू असतात.
बसल्या बसल्या काहीतरी उद्योग करावेच लागतात. आज आषाढी एकादस असल्यामुळे आम्हाला एस टी भेटलीच नाही, त्यामुळे आम्हाला या वाहनाचा वापर करावा लागला. आम्ही खूप भोळे आहोत, त्यामुळे आम्ही यातही आनंद शोधला. तसे तर आम्ही प्रत्येक गोष्टीमध्येच आनंद मानतो. मी ब्लॉग बनवत असल्यामुळे काही मुली लाजत होत्या, तर काहींना आनंद होत होता. असा अनुभव तर फक्त गावाकडच्या मुलीच घेऊ शकतात. म्हणून तर मी बोलते, जो आनंद गावाकडे आहे तो शहरामध्ये नाही. हाच आनंद घेत आम्ही पोहोचलो कॉलेजमध्ये. यानंतर मी फोन माझा स्टाफरूममध्ये ठेवला, कारण आमच्या कॉलेजमध्ये फोन अलाउड नाही, त्यामुळेच मी फोन स्टाफरूममध्ये ठेवते. त्यानंतर मी कॉलेज सुटल्यानंतर मी क्लासला आले. तर आमची बॅच दीडला असते. मग मी दीडची बॅच अटेंड केली. अडीचला संपला. क्लास सुटल्यानंतर बाहेर आल्यानंतर पाहतो तर काय, पाऊस पडत होता. छत्रीच्या सहाय्याने बस स्टँडवर पोहोचलो, तर स्टँडवर बसच नव्हती. थोडा वेळ पाहिल्यानंतर साडेतीनला आम्हाला फायनली बस मिळाली. त्याचबरोबर आम्हाला बसायलाही सीट मिळाली. या निसर्गाचा आनंद घेत आणि माझी फेवरेट असणारी कुरकुरी ती एन्जॉय करत आम्ही पोहोचलो पुंदी फाटीवर. या मस्तीनंतर मी पोहोचले आमच्या घरी. तर मी चारला घरी पोहोचते. फ्रेश होऊन मी लगेचच जेवायला बसते. आजचा मेनू तर खूपच खास आहे.
आता इतकं सगळं मी खा. तर आत्ताच माझं जेवण झाले. आता जेवण झाल्यानंतर तुम्ही काय स्वीट खाता. तर आत्ताच माझं जेवण झाले. आता मी स्टडी करायला बसले.
स्टडी झाल्यानंतर मी बेड आवरून घेतला. कॉलेजमधून येत असताना मी हॉटडॉग घेऊन आले होते.
आणि त्याचबरोबर माझं एक ऑनलाईन पार्सलसुद्धा आले. तर हे आहे ते पार्सलचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर मी पप्पांनी आणलेला वडापाव खाल्ला आणि किचन कट्टा आवरून घेतला. सर्वप्रथम मी कुकर लावून घेतला आणि मी पीठ मळायला घेतलं. तोपर्यंत मी आमटीसुद्धा बनवून घेतली. तोपर्यंत मी हिरवी पालेभाजी धुवून घेतली. पीठ मळून झाल्यानंतर लगेच मी चपाती बनवून घेतली.
मी सव्वा सहा वाजता स्वयंपाक बनवायला घेते आणि साडेसातपर्यंत माझा होत. साडेसात वाजता माझा स्वयंपाक बनवून झाला होता. घेऊन झाल्यानंतर मी गोळ्या खाते आणि झोपी जाते. डॉक्टरांनी रेकमेंड केले आहे की स्टीम घेणं हे कंपल्सरी आहे. पिंपल कमीत कमी ट्रीटमेंट घेतल्यापासून माझ्या चेहऱ्यावरचंही खूप सारे पिंपल कमी झालेत. डॅन्ड्रफ होता तोही कमी झाला आहे. असं म्हणायलाही हरकत नाही की डॅन्ड्रफ पूर्णच माझा गेला. माझा डॅन्ड्रफ गेला आहे, पण चेहऱ्यावर अजूनही पिंपल उठतो. आता मी पटकन
त्यानंतर मी स्टीम घेतली.
मी हे जेल घेऊन झाल्यानंतर मी हे जेल लावून झोपी जाते. Good night. आता मी झोपी जाते.